अखिल भारतीय मुस्लिम मराठी साहित्य परिषद, ग्रामीण मुस्लिम मराठी साहित्य संस्था बोल्डे यांच्या संयुक्त विद्यमाने दुसरे फातिमाबी शेख साहित्य संमेलनाचे आयोजन सोलापुरात करण्यात आले आहे. या साहित्य संमेलनामध्ये सर्वधर्मीय साहित्यिकांच्या साहित्यांची मांदियाळी पाहायला मिळणार आहे. दरम्यान या साहित्य संमेलनाचे उद्घाटन रविवार दिनांक 7 जानेवारी 2024 रोजी सकाळी 10 वाजता होणार असल्याची माहिती ईजा तांबोळी यांनी Jantarajya News चॅनलशी बोलताना दिली. दरम्यान या साहित्यिकांमुळे नवयुवक तसेच युवतींना देखील या साहित्य संमेलनामुळे आपल्या साहित्याला वाव मिळणार आहे. यंदाच्या साहित्य संमेलनाचे हे दुसरे वर्ष असून पहिले साहित्य संमेलन पुणे येथे झाले होते.
साहित्य संमेलन भरवित आहोत. महत्त्वाची गोष्ट म्हणजे या साहित्य संमेलनाला महाराष्ट्रातील सर्व मुस्लिम मराठी महिला लेखिका इथं सहभाग घेणार आहेत. अकोल्याच्या डॉक्टर अर्जुन बी शेख या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष म्हणून त्यांची निवड करण्यात आलेली आहे आणि या संमेलनाचे स्वागताध्यक्ष डॉक्टर सुरैया जागीरदार आहेत आणि याचं उद्घाटन डॉक्टर प्रतिमा परदेशी यांच्या हस्ते हे उद्घाटन होणार आहे. या संमेलनामध्ये विविध सत्राचं आयोजन करण्यात आलेलं आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुस्लिम मराठी साहित्यिक महिला साहित्यिकाची दिशा या विषयावर इथं चर्चासत्र होणार आहे. त्याच्यानंतर एक भव्य कविसंमेलन होणार आहे, गझल मुशायरा होणार आहे आणि या ठिकाणी सोलापुरातील व महाराष्ट्रातील सर्व महिला जे लेखिका आहेत, लिहिणारे आहेत, ते सर्व सहभाग घेणार आहेत. आणि याचा एक आउटपुट म्हणून की याच्यानं समाजामध्ये जागृती होईल, म्हणजे मुस्लिम समाजामध्ये सुद्धा मराठीमध्ये लिहिणारे साहित्यिक आहेत, महिला साहित्यिक आहेत हे दिसून येईल आणि नवीन पिढीला लेखनाची, वाचनाची आणि मनन करण्याची प्रेरणा निर्माण होईल. हा एक महत्त्वाचा उद्देश या साहित्य संमेलनाच्या पाठीमागे दडलेला आहे. हे संमेलन यशस्वी करण्यासाठी सोलापुरातील संपादक डॉक्टर अयुब नल्लामंदू, सामाजिक कार्यकर्ते हसीब नदाफ, मजर अल्लोळी, कवी मुबारक शेख असे मान्यवर हे यशस्वी करण्यासाठी धडपडत आहेत. विशेष
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.